नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक दोन संख्यांवरील क्रिया उपघटक बारा पदावली व अक्षरांचा वापर स्वाध्याय बारा पॉईंट एक प्रश्न पहिला, चौकोनात चोपन्न भागिले सहा कंसपूर्ण बरोबर पुन्हा चौकोनात चौकट अधिक त्रिकोण कंसपूर्ण ही पदावली सत्य होण्यासाठी रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणत्या संख्या लिहाल? मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला हा पहिला कंस सोडवावा लागेल. चोपन्न भागिले सहा बरोबर, त्यानंतर आहे चौकट अधिक त्रिकोण. मित्रांनो, बरोबर चिन्हाच्या डावीकडं आणि उजवीकडं, आता बरोबर चिन्ह आहे म्हटल्यावर डावीकडं आणि उजवीकडं ज्या गणितीय क्रिया असणार आहे त्यांची किंमत सारखीच असणार आहे. मग आता चोपन्न भागिले जर सहा केलं तर सहा नव्व चोपन्न, म्हणजे बरोबर चिन्हाच्या डावीकडं नऊ ही किंमत आली. मग आता बरोबर चिन्हाच्या उजवीकडं सुद्धा चौकोन अधिक त्रिकोण या दोघांचं उत्तर नऊच आलं पाहिजे. अशी संख्या कोणती आहे मग? तर मित्रांनो तीन आणि सात, पर्याय क्रमांक एकचा आपण जर विचार केला, कारण की इथं चौकट आणि त्रिकोण आहे, दोघांची बेरीज आहे. मग आता कोणत्या दोन संख्या घेतल्यानंतर त्याचं उत्तर सुद्धा नऊ येणार आहे. तीन आणि सात घेतलं तर सात आणि तीन दहा होतात, सात आणि चार अकरा होतात, पाच आणि चार नऊ होतात. मित्रांनो म्हणजे या चौकोनाच्या जागी आपण पाच घेतले अधिक त्रिकोणाच्या जागी आपण चार घेतले तर दोघांची किंमत नऊ येते आणि बरोबर चिन्हाच्या डावीकडं नऊच आहे, म्हणजे रिकाम्या चौकटीत आपल्याला पाच आणि चार या दोन संख्या घ्याव्या लागतील. सहा आणि चार येणार नाही कारण की यांची बेरीज दहा होते. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाच व चार. प्रश्न नंबर दोन, जर पी बरोबर तीन टी बरोबर दोन असेल तर, मित्रांनो पी बरोबर तीन आणि टी बरोबर दोन, आपल्याला दिलंय पी गुणिले पी. आता या ठिकाणी मी डायरेक्ट लिहितो पी गुणिले पी म्हणजे काय, तर पी बरोबर तीन आहे म्हणजे तीन गुणिले तीन अधिक दोन. मित्रांनो इथपर्यंत आपलं गणित बरोबर आलं, तीन गुणिले तीन अधिक दोन. त्यानंतर गुणिले पी म्हणजे मी पुढे सरकतो, गुणिले पी, पीची किंमत आहे तीन म्हणून गुणिले तीन. त्यानंतर गुणिले टी म्हणजे गुणिले दोन. त्यानंतर अधिक टी म्हणजे अधिक दोन आणि सर्वात शेवटी गुणिले टी म्हणजे पुन्हा गुणिले दोन. आता मित्रांनो ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. पदावलीच्या नियमानुसार कंचे भागुबेव म्हणजे सुरुवातीला आपण कंस सोडवतो, त्यानंतर गुणाकार आणि भागाकार यामध्ये जी क्रिया अगोदर असेल ती अगोदर करतो, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकीमध्ये जी क्रिया अगोदर असेल ती अगोदर करतो.
कंचे म्हणजे कंस सोडवणे, चाचीचे म्हणजे गुणाकार. मग गुणाकार आणि भागाकारामधली अगोदर क्रिया आणि बेरीज आणि वजाबाकीमधील अगोदर क्रिया. आता या पदावलीमध्ये बघितलं तर आपल्याला या ठिकाणी गुणाकार आहे, इथं गुणाकार आहे, त्यानंतर पुन्हा पुढे पण आपल्याला या ठिकाणी मित्रांनो गुणाकार दिसतोय, त्यानंतर या ठिकाणी गुणाकार आहे. हे गुणाकार आपण करून घेऊयात. तीन त्रिक नऊ अधिक बेत्रिक सहा, सहा दुणे बारा अधिक बे दुणे चार. मित्रांनो या सगळ्यांची जर बेरीज केली तर नऊ अधिक बारा एकवीस होतील, एकवीस आणि चार पंचवीस. मित्रांनो हे आपलं उत्तर आहे पंचवीस, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंचवीस. प्रश्न नंबर तीन, पुढीलपैकी कोणती समानता सत्य आहे? मित्रांनो एकूण चार पर्याय आहेत, चारही पर्यायामध्ये आपल्याला समानता दिलेली आहे. त्यातली कोणती समानता सत्य आहे? समानता सत्य म्हणजे बरोबर चिन्हाच्या डावीकडच्या क्रिया केल्यानंतर येणारं उत्तर आणि उजवीकडच्या क्रिया केल्यानंतर येणारं उत्तर हे दोन्ही पण सारखं असलं पाहिजे, त्याला आपण समानता म्हणतो. आता आपण पर्याय क्रमांक एकचा जर विचार केला तर मित्रांनो आठ अधिक चार बरोबर अठ्ठ्याऐंशी भागिले चार. आता अठरा अधिक चार, अठरा आणि चार किती झाले बावीस, आणि या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी भागिले जर चार केलं तर मित्रांनो चार दोन्ही आठ आणि चार दोन्ही आठ बावीसच येतं. पर्याय क्रमांक मित्रांनो एक बरोबर आहे. आता मी सगळ्या समानता आपल्याला सोडून दाखवतो. पर्याय क्रमांक आपण दोनचा जर विचार केला तर एकवीस गुणिले तीन बरोबर नऊ गुणिले सहा. मित्रांनो एकवीस दुने बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट आणि नऊ सख मित्रांनो चोपन्न होतात. ही पदावली, ही समानता चुकीची आहे. आता पर्याय क्रमांक आपण जर तीनचा विचार केला तर या ठिकाणी बावीस भागिले दोन बरोबर नऊ अधिक तीन. मित्रांनो पर्याय क्रमांक एक बरोबर आल्यानंतर पुढची समानता सोडवण्याची आवश्यकता नाही आहे, तरीसुद्धा मी या ठिकाणी आपल्याला सोडून दाखवतोय. बावीस भागिले दोन जर केलं तर उत्तर आलं अकरा आणि बरोबर नऊ आणि तीन दहा अकरा बारा. मित्रांनो पर्याय क्रमांक तीनसुद्धा चुकीचा आहे आणि पर्याय क्रमांक चार पण सोडून दाखवतोय मी. पंचवीस वजा सात बरोबर एकोणावीस अधिक आठ. पंचवीसमधून जर सात गेले तर खाली राहिले या ठिकाणी अठरा. पंचवीसमधनं सात गेले अठरा राहिले आणि एकोणावीस अधिक आठ यांची जर बेरीज केली तर आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा सत्तावीस. मित्रांनो हे या ठिकाणी सुद्धा आपलं उत्तर चुकीचं येते. पर्याय क्रमांक चार सुद्धा चुकीचा आहे. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. मित्रांनो पर्याय क्रमांक एक मधील समानता सत्य आहे.
प्रश्न नंबर चार, पुढीलपैकी चुकीची पदावली कोणती? मित्रांनो चार पर्याय आहेत, चारही पर्यायामध्ये पदावली आहेत, त्याचं उत्तर पण दिलेलं आहे, पण कोणतं उत्तर चुकलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. मित्रांनो पर्याय क्रमांक एक, सात गुणिले आठ भागिले चार बरोबर चौदा. मित्रांनो पदावलीच्या नियमानुसार ज्यापैकी गुणाकार आणि भागाकारामध्ये जी क्रिया अगोदर आहे ती अगोदर करणार. साती आठी छप्पन्न भागिले चार. मित्रांनो चारने जर छप्पनला भाग दिला तर उत्तर बरोबर येतं चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चोक छप्पन्न, म्हणजे या ठिकाणी उत्तर येणार चौदा. कारण की चारने पहिल्यांदा पाचला भाग जाणार, एकचा भाग जाईल, बाकी एक उरेल, राहिले सोळा आणि चार चोक सोळा. मित्रांनो पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. आपल्याला उत्तर शोधायचं आहे चुकीची पदावली कोणती. आता पर्याय क्रमांक दोन आपण बघूया. सत्तावीस भागिले तीन गुणिले तीन बरोबर नऊ. मित्रांनो सुरुवातीला आपण भागाकार करणार, तीन नऊ व सत्तावीस, या ठिकाणी सत्तावीस भागिले तीन केलं तर उत्तर येणार नऊ आणि नऊ गुणिले पुन्हा तीन, या ठिकाणी मित्रांनो नऊ त्रिक सत्तावीस उत्तर यायला पाहिजे. पर्याय क्रमांक दोननुसार सत्तावीस उत्तर यायला पाहिजे, पण या ठिकाणी नऊ दिलेला आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन चुकीचा आहे. मित्रांनो हेच आपलं उत्तर आहे, पण बाकीच्या आपण पदावली मी या ठिकाणी आपल्याला सोडून दाखवतो. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. पर्याय क्रमांक तीन आहे अठरा वजा तेरा अधिक पाच बरोबर दहा. हे उत्तर मित्रांनो बरोबर येईल. अठरातनं तेरा गेले, बाकी राहिली पाच आणि पाच अधिक पाच मित्रांनो बरोबर दहा. पर्याय क्रमांक तीन सुद्धा बरोबर आहे. आता सर्वात शेवटी पर्याय क्रमांक चार तो सुद्धा बरोबर आहे. अगोदरच मी सांगतो सोळा अधिक पाच वजा बारा बरोबर नऊ. मित्रांनो अगोदर बेरीज करणार, सोळा आणि पाच या ठिकाणी झाले एकवीस, एकवीसमधून जर बारा गेले तर मित्रांनो बरोबर नऊ राहतात. चौथा पर्यायसुद्धा बरोबर आहे. चुकीची पदावली आहे पर्याय क्रमांक दोन. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर पाच, गटात न बसणारा पर्याय शोधा. मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला या सगळ्या पदावल्या सोडवाव्या लागतील आणि कोणतं उत्तर बरोबर येते ते आपण या ठिकाणी बघणार. पर्याय क्रमांक एक, सात गुणिले सात भागिले सात गुणिले पाच बरोबर पस्तीस. हे उत्तर बरोबर येते का मित्रांनो आपण या ठिकाणी बघणार. पदावलीच्या नियमानुसार कंचे भागुबेव, सुरुवातीला कंस, त्यानंतर गुणाकार, त्यानंतर गुणाकार आणि भागाकारामध्ये जी क्रिया अगोदर असेल ती, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकीमध्ये जी क्रिया अगोदर असेल ती. सुरुवातीला आपण या ठिकाणी गुणाकार करणार. साती साती एकोणपन्नास भागिले सात गुणिले पाच. मित्रांनो या ठिकाणी पुन्हा भागाकार होईल. सात नऊ साती साती एकोणपन्नास म्हणजे सात आणि गुणिले पाच. मित्रांनो या ठिकाणी साता पाचा पस्तीस. पर्याय क्रमांक एक किंवा पहिली पदावली बरोबर आहे. त्यानंतर आता दुसरी पदावली बारा वजा तीन वजा पाच अधिक दहा बरोबर चौदा. मित्रांनो या ठिकाणी सुरुवातीला आपण वजाबाकी करणार. बारातनं तीन गेले, या ठिकाणी नऊ राहिले, वजा पाच अधिक दहा, पुन्हा नव्वातनं पाच गेले मित्रांनो राहिले चार अधिक दहा बरोबर चार आणि दहा चौदा. म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आला, पर्याय क्रमांक दोन सुद्धा बरोबर आलेला आहे. आता आपण बघणार आहोत पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे का. पाच गुणिले तीन अधिक चार गुणिले दोन बरोबर सत्तर. मित्रांनो सुरुवातीला आपण गुणाकार गुणाकार करायचा आहे, त्यानंतर बेरीज आहे. पाच त्रिक पंधरा अधिक चार दोन्ही आठ. मित्रांनो पंधरा आणि आठची जर बेरीज केली तर पंधरा आणि आठ होतात तेवीस. मित्रांनो हे उत्तर चुकीचं आहे आणि तेच आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे, कारण की पहिली पदावली बरोबर आहे, दुसरी बरोबर आहे, तिसरी चुकीची आहे. आणि आता चौथी पदावली आपण बघूया काय होतंय. हे उत्तर मित्रांनो आपलं चुकीचं आहे. <clears throat> या ठिकाणी आपल्याला सत्तर उत्तर दिले आणि आपलं उत्तर तर तेवीस येते. पर्याय क्रमांक चार आहे दहा वजा दोन गुणिले तीन अधिक पाच बरोबर नऊ. मित्रांनो पदावलीच्या नियमानुसार सुरुवातीला गुणाकार होईल, दहा वजा बेत्रिक सहा अधिक पाच. आता या ठिकाणी सुरुवातीला होईल मित्रांनो या ठिकाणी वजाबाकी होईल, दहातनं सहा गेले चार राहिले अधिक पाच आणि चार आणि पाच मित्रांनो बरोबर नऊ होतंय. पर्याय क्रमांक चार सुद्धा बरोबर आहे. तर आपली तिसरी पदावली चुकीची आहे, म्हणजे गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर सहा, पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे? मित्रांनो चार पदावली आहेत, सगळ्यात जास्त किंमत कोणत्या पदावलीची आहे? पर्याय क्रमांक एक दहा वजा तीन गुणिले तीन. मित्रांनो सुरुवातीला होईल गुणाकार, दहा वजा तीन त्रिक नऊ आणि या ठिकाणी दहातनं नऊ गेले, उत्तर राहिलं एक. पहिल्या पदावलीचं उत्तर आलं एक. त्यानंतर दुसरी पदावली आपण या ठिकाणी सोडवायला घेणार, दहा गुणिले तीन अधिक तीन. सुरुवातीला आपण गुणाकार करणार, दहा त्रिक तीस आणि अधिक तीन, तीस आणि तीन झाले तेहतीस. दुसऱ्या पदावलीचं उत्तर आलं तेहतीस. त्यानंतर घेणार आपण तिसरी पदावली पर्याय क्रमांक तीन, दहा अधिक तीन नाही दहा अधिक कंसात आहे मित्रांनो तीन अधिक तीन. सुरुवातीला आपण कंस सोडवणार, दहा अधिक तीन आणि तीन झाले सहा. मग या ठिकाणी उत्तर येईल आपलं दहा आणि सहा झाले सोळा.
हे झालं तिसऱ्या पदावलीचं उत्तर. आणि त्यानंतर आहे चौथी पदावली. चौथी पदावली आहे तीन गुणिले तीन अधिक दहा. अगोदर सुरुवातीला होईल गुणाकार, तीन त्रिक नऊ आणि अधिक दहा, नऊ आणि दहा झाले एकोणावीस. मित्रांनो सगळ्यात आपला प्रश्न आहे कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे, तर पर्याय क्रमांक दोन या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. कारण की हे उत्तर आहे तेहतीस, पहिलेचं आहे एक, दुसऱ्याचं तेहतीस, तिसरं पदावलीचं उत्तर सोळा आणि चौथ्याचं उत्तर एकोणावीस. सगळ्यात जास्त किंमत आहे तर पदावली नंबर दोन. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर सात, कोणत्याही संख्येला एकने भागले असता येणारा भागाकार त्या संख्ये एवढा असतो, हा गुणधर्म अक्षरांचा वापर करून कसा लिहाल? मित्रांनो कोणत्याही संख्येला एकने भागलं तर येणारा भागाकार हा त्या संख्ये एवढा असतो. मग आता कोणतीही संख्या, आता आपल्याला एक गोष्ट लक्षात असायला हवं की यन म्हणजे कोणतीही संख्या, यन म्हणजे कोणतीही संख्या आणि कोणत्याही संख्येला एकने भागायचं आहे, म्हणजे सुरुवातीला कोणतीही संख्या भागिले एक बरोबर उत्तर आपलं यायला पाहिजे तीच संख्या, त्या संख्ये एवढाच हा गुणधर्म अक्षरांचा वापर करून. मित्रांनो पर्याय क्रमांक एकचा जर आपण केला तर कोणतीही संख्या म्हणजे यन बरोबर आहे, पण आता भागिले या ठिकाणी यनच म्हटलंय, भागिले यन नको आहे, कोणतीही संख्या भागिले एक हवं आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक मित्रांनो या ठिकाणी चुकीचा आहे. कोणतीही संख्या भागिले एक पाहिजे होतं, म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा. आता पर्याय क्रमांक दोनचा जर आपण विचार केला तर यन भागिले एक बरोबर आहे, कोणतीही संख्या भागिले एक असं जर आपण केलं तर येणारा भागाकार त्या संख्ये एवढाच असतो, म्हणजे यन एवढाच असतो, म्हणजे उत्तर आपलं यन यायला पाहिजे. उत्तर तर या ठिकाणी एक आलंय, म्हणून पर्याय क्रमांक दोन सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीनचा जर विचार या ठिकाणी मित्रांनो आपण केला तर यन भागिले एक बरोबर त्या संख्ये एवढाच येणारा भागाकार त्या संख्ये एवढा, संख्या आपण यन घेतली आणि आपलं उत्तर सुद्धा यन आलंय, म्हणजे मित्रांनो आपलं हे उत्तर किंवा हा पर्याय आपला बरोबर आहे. बघा कोणत्याही संख्येला कोणतीही संख्या म्हणजे यन एकने भागले असता भागिले एक आणि येणारा भागाकार त्या संख्ये एवढाच, त्या संख्ये एवढाच आपला भागाकार आलाय, म्हणजे आपलं उत्तर हा गुणधर्म या ठिकाणी बरोबर आहे. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आणि चार हे उत्तर कसं नाही आहे मित्रांनो, तर पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बघा, एक भागिले एक बरोबर यन. मित्रांनो असा आपला गुणधर्म नाही आहे. आपला गुणधर्म आहे कोणतीही संख्या भागिले एक. सुरुवातीला आपण कोणतीही संख्या घ्यायला पाहिजे होती, नंतर आपण त्याला एकने भागायला पाहिजे होतं आणि येणारं उत्तरसुद्धा तीच संख्या यायला पाहिजे होतं. म्हणजे थोडक्यात आपण एक ही जर संख्या घेतली असती भागिले एक केलं असतं तर येणारं उत्तर यन न येता येणारं उत्तर एकच यायला हवं होतं. म्हणून पर्याय क्रमांक चार सुद्धा चुकीचा आहे. सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर आठ, पुढे दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती योग्य चिन्हे येतील? मित्रांनो एक पदावली दिलेली आहेत आणि चौकटीमध्ये आपल्याला चार पर्यायांमधील चिन्हांचा वापर करायचा आहे. कोणतं चिन्ह ठेवल्यानंतर उत्तर बरोबर अठ्ठेचाळीस येतं ते आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. तर आपण सुरुवातीला एका एका पर्यायांचा या ठिकाणी विचार करणार. तर सुरुवातीला मित्रांनो पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक मधील आपण चिन्हांचा या ठिकाणी वापर करणार. सहा, त्यानंतर भागिले दोन वजा दहा गुणिले पाच अधिक पाच बरोबर अठ्ठेचाळीस. मित्रांनो ही पदावली बरोबर येते का ते आपण या ठिकाणी बघणार. सुरुवातीला आपण भागाकार करणार. सहा भागिले दोन केलं तर उत्तर आलं तीन, वजा यांचा गुणाकार करणार दहावी पाचे पन्नास अधिक पाच. आता मित्रांनो या ठिकाणी दहावी पाचे पन्नास अधिक पाच, तर आता तीनातून पन्नास मित्रांनो या ठिकाणी कसे जाणार हा मोठा प्रश्न आहे. तीनातून पन्नास जाणार नाही आणि त्यानंतर त्यामध्ये पाच मिळवायचे आहेत. हे ही पदावली या ठिकाणी मित्रांनो बरोबर येत नाही, कारण की सहा भागिले दोन जर केलं तर उत्तर आलं तीन बेत्रिक सहा आणि नंतर आपण पुढची क्रिया गुणाकाराची केली दहा पाचे पन्नास अधिक पाच. मित्रांनो ही पदावली या ठिकाणी चुकीची आहे. पर्याय क्रमांक एक च्या चिन्हांचा वापर केला तर आपलं उत्तर चुकतंय. मी आता पुन्हा पर्याय क्रमांक दोनचा वापर करतो, दोनच्या चिन्हांचा. पुन्हा या ठिकाणी सहा दोन, त्यानंतर दहा पाच पाच आणि बरोबर अठ्ठेचाळीस. मित्रांनो आता पर्याय क्रमांक दोनमधील चिन्हे गुणिले, त्यानंतर आहे अधिक, त्यानंतर भागिले आणि वजा. बघूयात आता उत्तर बरोबर येतंय का. सुरुवातीला आपण गुणाकार करणार, सहा दोने बारा, त्यानंतर या ठिकाणी भागाकार होईल दहा भागिले पाच, तर उत्तर येईल पाच दुणे दहा वजा पाच बरोबर अठ्ठेचाळीस येते का बघू. बारा आणि दोन चौदा, चौदातनं पाच गेले मित्रांनो चौदा वजा जर पाच केलं तर या ठिकाणी उत्तर नऊ येईल. म्हणजे हे उत्तरसुद्धा मित्रांनो या ठिकाणी चुकलेलं आहे. पदाव दोन नंबरचं उत्तरसुद्धा या ठिकाणी चुकीचं येतंय. आता आपण तिसऱ्या चिन्हांचा या ठिकाणी वापर करणार आहोत. तर या ठिकाणी थोडं जागेची ॲडजस्टमेंट करावी लागते मित्रांनो. सहा दोन दहा पाच पाच बरोबर अठ्ठेचाळीस. तर पर्याय क्रमांक तीनमधील चिन्ह आहे, पहिलं चिन्ह भागिले, त्यानंतर गुणिले, त्यानंतर आहे अधिक, नंतर आहे वजा. सुरुवातीला पुन्हा भागाकार करणार. सहा भागिले दोन जर केलं तर उत्तर आलं बेत्रिक सहा गुणिले दहा अधिक पाच वजा पाच. या ठिकाणी होईल गुणाकार दहावी त्रिक तीस अधिक पाच वजा पाच. मित्रांनो तीस आणि पाच पस्तीस, पस्तीसमधून पाच गेले, उत्तर आलं तीस. मित्रांनो हे उत्तरसुद्धा या ठिकाणी चुकीचं आहे. पहिली पदावली तर सोडवायला या ठिकाणी जमलीच नाही. दुसरं उत्तर नऊ आलं ते चुकीचं आहे. पर्याय क्रमांक तीन म्हणजे तिसऱ्या पदावलीच्या चिन्हांचा वापर केला तरीसुद्धा उत्तर चुकते. मग आपलं उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक चार. आता पर्याय क्रमांक चारमधील चिन्हांचा आपण वापर करणार. सुरुवातीला सहा, त्यानंतर दोन, त्यानंतर दहा, नंतर आहे पाच, त्यानंतर आहे पुन्हा पाच आणि बरोबर अठ्ठेचाळीस. पर्याय क्रमांक चारमधील मित्रांनो चिन्ह आहेत भागिले, त्यानंतर अधिक, गुणिले आणि वजा. आता सुरुवातीला या ठिकाणी पुन्हा भागाकार होईल. सहा भागिले दोन जर केलं तर उत्तर तीन येतं आहे, अधिक या ठिकाणी गुणाकार होईल दहावी पाचे पन्नास वजा पाच. मित्रांनो पन्नास अधिक जर तीन केलं तर या ठिकाणी उत्तर होईल त्रेपन्न आणि त्रेपन्न या ठिकाणी बघा पन्नास आणि पाच, पन्नास आणि तीन त्रेपन्न वजा पाच, त्रेपन्नमध्ये पाच वजा केले तर उत्तर मित्रांनो बरोबर अठ्ठेचाळीस येतं. म्हणजे पर्याय क्रमांक चारमधील जर आपण चिन्हांचा वापर केला तरच उत्तर आपलं अठ्ठेचाळीस येतं. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर नऊ, पुढे दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती चिन्हे येतील? मित्रांनो पुन्हा आपल्याला या ठिकाणी पर्यायांचा वापर करावा लागेल. पर्याय क्रमांक एक अठ्ठेचाळीस, त्यानंतर सहा, दोन, पाच आणि पाच. मित्रांनो पर्याय क्रमांक एक मधील चिन्ह आहे बरोबर, त्यानंतर आहे गुणिले, त्यानंतर आहे अधिक आणि नंतर वजा. आता अठ्ठेचाळीस बरोबर मित्रांनो या ठिकाणी आता सुरुवातीला बरोबर चिन्हाच्या उजवीकडची क्रिया आपल्याला अगोदर करावी लागेल. सहा दोने बारा, बारा अधिक पाच वजा पाच. आता बारा अधिक पाच झालं सतरा आणि सतरातनं पाच गेले तर मित्रांनो या ठिकाणी उत्तर बारा येतं आणि बरोबर चिन्हाच्या डावीकडं तर संख्या आहे अठ्ठेचाळीस, म्हणजे हे उत्तर बरोबर येतं का? नाही. हा पर्याय एक चुकीचा आहे. आता आपण पर्याय क्रमांक दोनचा विचार करूयात.
मित्रांनो, पर्याय क्रमांक दोननुसार मी संख्या लिहून घेतो अठ्ठेचाळीस, सहा, दोन, पाच आणि पाच. आता पर्याय क्रमांक दोनमधील चिन्ह, पहिलं चिन्ह आहे भागिले, त्यानंतर आहे बेरीज, त्यानंतर आहे वजा आणि त्यानंतर बरोबर आणि नंतर पाच. मित्रांनो, सुरुवातीला होईल भागाकार. सहावी आठ अठ्ठेचाळीस, आठ अधिक दोन वजा पाच आणि बरोबर पाच येतंय का? तर आठातनं आठ अधिक दोन झाले दहा आणि दहातून पाच गेले. मित्रांनो, बरोबर उत्तर पाच येतं. पर्याय क्रमांक दोनमधील चिन्ह जर आपण वापरले तर आपलं उत्तर बरोबर येतं आहे. मग मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन जर बरोबर असेल तर पुढचे चिन्ह या ठिकाणी वापरण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही वापरू शकता. तर नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आणि मित्रांनो, या प्रश्नातील, या स्वाध्यायामधील शेवटचा प्रश्न, प्रश्न नंबर दहा, बी गुणिले एक छेद आठ बरोबर आठ, तर बी बरोबर किती? मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. आता एक पासून तर नऊ पर्यंत सोडवलेले प्रश्न तुम्ही नऊ बघितले असेल तर दहावा प्रश्न तुम्ही सहज सोडू शकता. हा प्रश्न सोडवायचा आहे. या प्रश्नाचं येणारं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. आणखीही बऱ्याच विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, तुमचे जे जवळचे मित्र असेल त्यांना पण शेअर करा, म्हणजे ते पण स्कॉलरशिपचा गणित या विषयाचा चांगला अभ्यास करू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.